जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज आहे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच आज या वसुंधरा पायी दिंडीचा सलग विसावा दिवस. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारार्थ, संत रामदास स्वामी म्हणतात. अगदी त्याचप्रमाणे हा पायी प्रवास, हा सुंदर सोहळा आपणास या ठिकाणी पाहण्यास मिळतोय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या संकल्पनेतून असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आहे. या वसुंधरेच्या संरक्षणासाठी, जनजागृतीसाठी आपल्या गुरुदेवांनी म्हणजेच पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी या भव्य दिंडीचे आयोजन करावे आणि या सर्व यात्रिकींनी म्हणजेच गुरूंच्या छाव्यांनी या भव्य दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावे असा हा सुंदर पायी प्रवास आपण पाहत आहोत. चला तर मग पाहूया आजच्या सुंदर दिवसाचे हे पहिले सत्र. आजची मंगलमय प्रभात झाली ती पहाटेच्या सोनेरी क्षणांनी. धनत्रयोदशीच्या मंगल पर्वामुळे आज सर्वत्र उत्साहाचे आणि मांगल्याचे वातावरण आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या काकड आरतीने आजच्या मंगल दिवसाची सुरुवात झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने प्रातःपूजन संपन्न केले.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली
त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धूपारती संपन्न झाली.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
दिंडीच्या विश्रामस्थळी दिंडी प्रशासनातर्फे सर्वांसाठी सकाळचा चहापान झाला. बहुरंगी निरनिराळ्या सुगंधित सुमनांनी आच्छादलेला हा भव्य रथ शोभून दिसतोय. गुरूंचे ज्ञान, तेज, सामर्थ्याचे प्रतीक असणाऱ्या पादुका म्हणजेच पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका या भव्य रथात विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुढील प्रवासासाठी नियोजित मार्गावर अतिशय थाटात प्रस्थान केले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
आज आहे पावन पर्व धनत्रयोदशी, धनाची आणि आरोग्याची पूजा करण्याचा दिवस. घरात धनधान्याची पूजा होते, परंतु हे सर्व यात्रिकी पायी प्रवास करत आहेत वसुंधरा मातेच्या संरक्षणासाठी. कारण खरी संपत्ती सोन्या चांदीत नव्हे, तर शुद्ध हवा, पाणी आणि हिरवीगार वनराईत दडलेली आहे. आजच्या शुभदिनी ही वसुंधरा पायीदिंडी याच नैसर्गिक धनाच्या संवर्धनाची जाणीव जागृत करत आहे. चला तर मग आपण देखील या मंगलमय दिनी संकल्प करूया, या दिंडीचा आदर्श घेऊन या वसुंधरेच्या संरक्षणासाठी हातभार लावूया.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
हिरवीगार वनराई, उंच गगनाला भिडणारे डोंगर, खळखळ वाहणाऱ्या नद्या आणि नाले, निसर्गाने आपल्याला बहाल केलेले हे सौंदर्य म्हणजे आनंदाची खाण आहे. शुद्ध पाण्याची देणगी देऊन वसुंधरेला समृद्ध करणारी ही अमूल्य संपदा जपण्यासाठी तिचे संवर्धन करणे आपली जबाबदारी आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता वेळ आहे ती दिंडीच्या सकाळच्या अल्पोपहाराची. ग्रामीण रुग्णालय, भारत पेट्रोल पंप समोर या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी देखील सकाळच्या नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत आशा मुकुंद बोंगाले. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा संरक्षणार्थ हा पायी प्रवास आपण पाहतच आहात. याचप्रमाणे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या मार्गदर्शनाने दुर्बल घटक पुनर्वसन योजना हा उपक्रम राबवण्यात येतो. या योजनेअंतर्गत समाजातील दुर्बल घटकांसाठी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात येते. परमार्थासोबतच जनतेची सेवा हा सुंदर संगम या उपक्रमात दिसून येतो. या योजनेचा उद्देश आहे समाजातील दुर्बल आणि वंचित घटकाला आत्मसन्मानाने जगण्यास सक्षम करणे. संप्रदायामार्फत या घटकांना जीवनावश्यक बाबींसाठी आधार दिला जातो. पुनर्वसनासाठी महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप करण्यात येते आणि गरीब कुटुंबांना उत्पन्नाचे साधन मिळावे म्हणून शेळी वाटप केले जाते. तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि सायकल वाटप करून शिक्षणाची द्वारे उघडली जातात. याशिवाय श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यसनमुक्तीचे कार्य चालवले जाते, ज्यामुळे हजारो कुटुंबे व्यसनाच्या विळख्यातून मुक्त होऊन सन्मानाचे जीवन जगत आहेत. या सर्व सामाजिक कार्यामुळे आज हजारो कुटुंबांच्या जीवनमानात आमूलाग्र परिवर्तन झालेले आहे. खरोखर भाग्यवंत आहेत ते सर्वजण ज्यांना पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या प्रेरणेने या सामाजिक उपक्रमात योगदान देण्याची संधी प्राप्त होते.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा संरक्षणार्थ विविध संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे दत्तसेवा विद्यालय तुरुकवाडी या ठिकाणी. येथे सर्वांच्या उपस्थितीत या दिंडीचे वाजत गाजत जल्लोषात स्वागत करण्यात आलेले आहे. सुहासिनी भगिनींनी औक्षण केले. त्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना प्रशस्त अशा मंचकावर विराजमान करण्यात आले.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी.
वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत हे माध्यान्ह पूजन केले.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
या ठिकाणी दिंडीसाठी तसेच इतर भाविक भक्तगणांसाठी देखील दुपारच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी या महाप्रसादाचे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत सुवर्णा किसन मोहिते. या भाग्यवंत अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
तर अशा प्रकारे आपण आता पाहिले या दिंडीचे आजचे पहिले सत्र. आता याच ठिकाणी या दिंडीची दुपारची अल्पविश्रांती असणार आहे. त्यानंतर या भव्य दिंडी सोहळ्याचा पुढील प्रवास म्हणजेच वसुंधरा जनजागृतीचा हा प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत दुपारनंतर म्हणजेच दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.